Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
स्वयंसेवी सामाजिक संस्था धावली महिलांच्या मदतीला, 1 लाख रुपयांचा उतरला विमा.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू.
आळसंद गावचे धडाडीचे युवा नेते, उत्तम वक्ते व सामाजिक कार्यकर्ते माननीय अण्णासाहेब जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित भैया जाधव, hotel Krishnai family restaurant, Alsand. Ravi Pawar, RS hotel family restaurant, Balwadi Phata. Ashok Surve, Shri Datta Bazar, Khambale, Bhalwani.
आपला राजा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. जागतिक महिला दिनानिमित्त सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य व पोलीस मित्र यांच्या वतीनं संस्थेतील सर्व महिला सदस्यांचा 1 लाख रुपयाचा विमा उतरवून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीनं ज्या महिला दैनंदिन जीवनातील वेळ काढून संस्थेसाठी विनामूल्य काम करतायत, अशा महिलांचा the New India Insurance Company Limited या कंपनीचा 1 लाखाचा विमा संस्थेने देऊन त्यांचा एक आगळा वेगळा सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. पुढे अशाच प्रकारचे काम महिलांसाठी करण्याचं संस्थेचं उद्दिष्ट असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यासाठी the new India insurance कंपनीचे अधिकारी अनिल यादव यांनी सहकार्य केलं. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित जाधव, विटा शहराध्यक्ष शिराज शिकलगार, महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा शिंदे, the new India insurance कंपनीच्या प्रतिनिधी सारिका पतंगे, खानापूर तालुका अध्यक्षा प्रतिभा कारंडे, विटा शहराध्यक्षा मंदा माने, नालंदा इनामदार, कल्पना साळुंखे, रोहिणी धोत्रे, जयश्री मुळीक, शीतल कांबळे, रेणुका दुगम, शिवकन्या कदम, सानिका माळी, प्रेरणा शिंदे, सचिन शिरतोळे आदी उपस्थित होते. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.